हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आज मी पिकलेल्या केळीचा स्नॅक्स बनवायला घेतला होता. आता आपल्या महाराष्ट्रात कसं वडापाव फेमस आहे ना, तसा इकडं हा केळीचा प्रकार आहे. केळीपासून एक स्नॅक्स बनवला जातो, त्याला पळमपुरी असं म्हणतात. त्याच्यासाठी मी एक वाटी मैदा, त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा डाळीचं पीठ घेतलेलं होतं आणि 2 चमचे साखर आणि थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घालून ना, पाणी घालून व्यवस्थित असं ना बॅटर तयार करून घ्यायचं. हे पीठ एक अर्धा तास तरी असं भिजत ठेवून द्यायचं. मैदा असल्यामुळं थोड्याशा गाठी होतात, त्यामुळं व्यवस्थित असं ना फेटून घ्यायचं पीठ, म्हणजे पिठामध्ये गाठी होत नाहीत. आणि नंतर अर्धा तास असंच ठेवून दिलं. आता मुलं 4:30 वाजता येतात म्हटल्यानंतर मी 4 वाजता पीठ करून ठेवलं होतं आणि मुलं आल्यानंतर मग म्हटलं फ्रेश होऊन येईपर्यंत म्हणजे तळून द्यायचं होतं, अशा हिशोबानं मी करून ठेवलं होतं. आणि आता हा केळी साल काळी झालेली असते, पण केळी आतमधून काही खराब होत नाहीत. मग मी 4 केळी साईडला काढून ठेवले होतं. केळी काय होतात, जर वेळ आणली की कृष्णाला जास्त आवडतात, त्यामुळं ना त्याला दिसली की तो म्हणजे भूक लागलेली केळी दिसली समोर की मग तो खातोच, राहतच नाही. त्यावेळी मी बाजूला काढून ठेवली. बरेच दिवस झालं करायचं चाललं होतं, पण ते पिकेपर्यंत केळीच राहत नव्हत्या. आणि जास्त पिकल्या तरी पावसाळ्यात कसं केळामध्ये पण आळ्या तयार होतात, त्यामुळं बघूनच म्हणजे बाहेरची आणायची म्हटलं जास्त पिकलेली तशी पण बाजारात भेटतात, पण तशी नाही आणत. मग मी घरातच साईडला ठेवली. मग आज पिकली होती बऱ्यापैकी, त्यामुळं मग मी बनवायला घेतलं. आता बाहेर भेटतं ते एका केळीचं असं काप केलं जातात. आता मी अगोदर मधून कट केलं, कारण मग मोठ्या कढईमध्ये तेल ठेवायला लागते पसरट. मग मी छोटी कढई ठेवली होती म्हटल्यानंतर मी मधून केळीला काप दिला, आधी 2 भाग केला आणि नंतर त्याचे 3 भाग केले. आणि त्या पिठामध्ये मग बुडवून असं दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत ना, तांदळाचं पीठ घातलं की कसं क्रिस्पीपणा छान येतो त्याला, तळून घ्यायचं. चवीला खूप छान लागतात, पण थोडीशी तेलकट होतात. आपल्या भजी कसं थोडंसं हे होतात तसं थोडासा तेलकटपणा येतो त्याला. पण कधी तर असं म्हणजे मुलांना पळमपुरी ना खूप जास्त प्रमाणात आवडते, मग सारखं बाहेरून मागतात. मग म्हटलं आता बरेच दिवस झालं बनवायचं चाललं होतं, पण केळी नसल्यामुळं राहून जायचं. म्हटलं आता तसं करून ठेवली केळी बाजूला. मग मुलांचा आज स्कूलमधून आल्यानंतर हा स्नॅक्स झाला पोटभर. आणि घरात बनवलेले पदार्थ कसं पोट भरून खाल्लं जातात, बाहेरून आणलं तरी कसं एका पळमपुरीला 10 रुपये असतात. मग 4 जरी आणल्या 40 रुपयाच्या तरी पण म्हणजे दोघांचं पोट भरतच नाही त्या. म्हणजे आज 4 केळ्याचीच केलेली होती तरी.
मुलांनी पोट भरून खाऊन नंतर आम्ही दोघांनी पण खाल्ली, म्हणजे एवढ्या प्रमाणात होती. आणि घरात कसं आपण ते कडलेलं तेल लगेच संपवतो, बाहेरचं तेल जास्त दिवस वापरतात, त्यामुळे मग ते तळलेले पदार्थ द्यायला नको वाटतं. कधीतरी देते, पण शक्यतो मग टाळते. जे पदार्थ आपल्याला करायला जमतात ते मग घरातूनच असं करून देते. आणि ही मी घेवड्याची सुकी भाजी बनवायला घेतली होती जेवणामध्ये. घेवडा अगोदर निवडून ठेवलेला होता, तो जरा वेळ पाण्यात टाकून ठेवते. आणि कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन त्याच्यामध्ये जिरा आणि लसूण चेचून घातला होता आणि लाल तिखट घालून घेतलं. आता घेवडा अगोदर शिजवून वगैरे घेत नाही मी, डायरेक्ट असाच हे करते. आणि आपलं लाल तिखट पण व्यवस्थित भाजून घेतलं की त्याच्यामध्ये हा धुतलेला स्वच्छ धुतलेला घेवडा घालून घेतला. आता हा कोवळा घेवडा आहे, त्यामुळे पाणी न घालता असाच शिजला जातो. आता वरून थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित असं अगोदर थोडंसं हे करून घ्यायचं, भाजून घ्यायचं, त्याच्यामध्येच परतून घ्यायचं 2 मिनिट. निबार असेल तर मग थोडंसं नंतर पाणी घालावं लागतं, पण मग कवळा असेल तर असंच शिजला जातो. मग मी झाकून असंच ठेवलं, 1-2 मिनिट परतलं आणि नंतर मग झाकून ठेवून 2-3 वेळा असं अधूनमधून चेक करून बघायला लागते, नाहीतर मग पाणी घातलेलं नसते त्यामुळे मग चिकटला जातो. त्याचं थोडंसं पाणी सुटलेलं असते मीठ टाकल्यामुळे. ते सुक्या भाज्या कसं असं पाणी न घालता केलं की कसं चव छान लागते. आणि नंतर मग आता शिजला होता, शिजत आल्यानंतर 2 चमचे जाडसर वाटलेलं असं मोठं मोठं कूट असतं ना ते घालून घेतलं. अगोदर कूट घातलं की शेंगदाण्याचं काय होतं मग तो लगेचच करपला जातो, त्याच्यामुळं मग शिजत आलं की मग घालते. शेंगदाणं कसं आपण भाजून ठेवूनच भाजून वाटलेलं असतं, त्यामुळं जास्त काही नंतर त्याला ते भाजायचं शिजवायची गरज पडत नाही. आणि आता हे नाश्त्याचं वाटायचं होतं, नारळ फोडलेला आवाज आला. आता तो TV बघत बसलेला होता, पण नारळाचा आवाज त्याला येतो, तर नारळ पाणी प्यायला जास्त प्रमाणात आवडतं. लगेच आता पाणी मला त्या ह्याच्यामध्ये घालायचं होतं, पण तो पिऊन गेला. मग स्कूलमधून यायच्या अगोदरच वाटलं तर मग नारळाचं पाणी त्यात घालायला येतं. आता वेळापणचं कसं त्याच्यामध्ये घातलं ना खोबरं आणि थोडंसं पाणी, तर मग पीठ छान फुगलं जातं. आता तो पाणी पिला होता, म्हणून मी खोबरं खिसून घेतलं. अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं काढून घेते. खोबरं अगोदर बारीक पेस्ट होईपर्यंत असं वाटून घ्यायचं. दोन्ही तांदूळ आणि दोन्ही संघ घातलं की कसं होतं मग खोबरं वाटलं जात नाही, मग थोडंसं मोठं राहते. त्यामुळे अगोदर खोबरं वाटून घेते आणि नंतर मग त्याच्यामध्ये तांदूळ घालते. आता पोहे एक तासभर झालं पोहे भिजत घालून ठेवलं होतं, मग ते पण तांदळामध्ये मिक्स करून घेतलं. आणि मग खोबरं बारीक झालं की त्याच्यामध्ये ते तांदूळ आणि पोहे मिक्स केलेलं आहे तर ते असं थोडं थोडं घालून थोडंसं पाणी घालायचं. डोशाच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायला लागतं याचं पीठ.
मग ते वाटण असं आणि अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. आता कसं पाऊस सारखा चालू आहे, त्यामुळे मग थोडंसं कोमट पाणी करून घातलं वाटताना, मग पीठ फुगत नाही पटकन, थोडासा वेळ जातो. आणि जास्त आता थंडी पडली असेल तर मग थोडंसं ईस्ट पण वापरावं लागतं. ईस्ट घातलं की मग पण पीठ छान फुगतं, पण जास्त ईस्ट झालं तर ना पिठाचा ना असा वास येतो. आता वाटून झालं होतं, मग त्याच्यामध्ये 2 चमचे साखर घालून पीठ थोडंसं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं थोडंसं. मग पिठाला जाळी पडते जरा. आणि मग आता किचन कट्टा पण आवरून घ्यायचा होता, तेही करून दिलं साईडला. आणि मिक्सर कसं असं वाटण वाटलं की जास्त ओला पण होतो, पाणी सांडलेलं, पाण्याचा हात वगैरे लागलेला, पीठ वगैरे हे झालेलं. मग मिक्सर अगोदर पुसून घेतला व्यवस्थित आणि किचन कट्टा पण नंतर आवरून घ्यायचा होता. मिक्सरचा वापर जास्त होतो कारण ते वाटण रोज वाटायचं असतं, परत सकाळचं नारळ वाटायचं असते, नारळाचं दूध काढायचं असते, त्यामुळं मग खराब होतं. त्यामुळे वरचेवर असं थोडंसं पुसून ठेवलं तरी पण मग स्वच्छ राहते. आणि आता संध्याकाळचं सगळं जेवण वगैरे सगळं आवरून झालं होतं. आता किचन ओटा आवरायचा होता. मग अगोदर साबण लावून घेतली सगळीकडून. कसं तेलकट होतं दिवसभर आपलं काही ना काही करायचं चालू असतं, त्यामुळं मग थोडंसं असं घासून पुसून ठेवलं की आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि किचन पण मग स्वच्छ राहतं. मला वाटते आपला बायकांचा टाईम जास्त वेळ मला किचनमध्येच जात असेल, कारण 2-3 वेळा हे असं बनवायचं म्हणलं की बराच वेळ त्याच्यामध्येच जातो. त्यामुळे किचन फ्रेश असलं, स्वच्छ असलं की कसं आपला पण मूड फ्रेश राहतो काम करायला. आणि किचन घाण असेल तर मग आपल्याला पण तिथं मग हे करायला नको वाटतं. आणि आता हे स्वस्तिक आहे ते नंतर लास्ट सगळं आवरून झाल्यानंतर पुसून घेतलं. आणि परत ते कुंकवाचं लाल सगळीकडं मग सगळ्या किचन ओट्यावर पसरून जातं, त्यामुळं मग तसं करते. आणि आता भांडी राहिलेली होती. भांडी हा आपल्या बायकांचा न सुटणारा प्रश्न आहे. 4 वेळा 5 वेळा घासा दिवसभरात, भांडी काही संपत नाहीत. नंतर मग सगळी भांडी पण आवरून घेतली आणि इकडचा पण वॉश बेसिन ते क्लीन करून घेतलं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.